नमस्कार. आज वटपौर्णिमेचा सण, त्यानिमित्ताने आम्ही शिवाई प्रबोधन वाचनालय आणि अनिशच्या माध्यमातून आम्ही आज वटपौर्णिमेला न पुजता न जाता वाचनालयातर्फेच आम्ही महिलांना बोलवून हळदी कुंकूचा कार्यक्रम वाचनालयातच घेतला. कारण असंच मी बोलत परवा दिवशी सरांच्या बरोबर विषय झाला. मी म्हटलं आज परवा दिवशी वटपौर्णिमा आहे, मला दोरीची गुंडी आणि ओटीचं साहित्य आणून द्या. सरांनी मला अशी कल्पना सुचवली की ते म्हणाले की आपण असं करूया, ह्या वेळेला जरा वेगळं करूया, कारण आता सरांचं पद आहे ते आणि पलूस तालुक्याचे अध्यक्ष आहेत सर, त्याच्यामुळे त्यांना पण ते बोलून असे गेले की म्हणाले की मला आपण जरा ह्या वेळेला वेगळ्या पद्धतीनं साजरा करूया सण. मग त्यांनी जे सांगितलं आपण बायकांना तू जसं तिथं वडाच्या झाडाखाली जाऊन जशी ओटी भरतेस तू, त्याच्यापेक्षा आपण वाचनालयातर्फे आणि अनिशच्या माध्यमातून आपण वाचनालयातच बोलवून बायकांना तू एक झाड आणि पुस्तक आपलं त्यांना भेट दे. मला ते सरांचं खूप भावलं आणि आवडलं पण, त्यामुळे आम्ही ते कृतीत उतरण्याचा प्रयत्न केला. सगळेच असं म्हणतात करतात, खरं कृतीतून कोणच कृती करून कोण दाखवत नाही. ते सरांचं मला खूप भावलं, त्यामुळे आम्ही हा आजचा हा कार्यक्रम घेतलाय. तेव्हा आता आम्ही छान पद्धतीनं पार पाडू. धन्यवाद.
वृक्ष हे कार्बन डायऑक्साईड वायू हा शोषण करतात आणि ऑक्सिजन सोडतात. कार्बन डायऑक्साईड वायूमुळं उष्णता वाढते आणि तो कुणीतरी नष्ट केला पाहिजे, ते काम वृक्ष करतात. म्हणून सरांनी वृक्षारोपणाचा ही तुम्हाला सर्व दिलेला आहे. आणि तो आजच का दिला, तर सर्वात महत्त्वाचं झाड कोणतं असेल तर वडाचं झाड. ह्या वडाच्या झाडाला 1950 साली भारत सरकारनं राष्ट्रीय वृक्ष म्हणून याला मान्यता दिली. आणि एवढंच नाही तर मध्य प्रदेश सारख्या राज्यानं सुद्धा ह्या वडाच्या झाडाला राष्ट्रीय वृक्ष म्हणून मान्यता दिल्या.
कार्यक्रमात आहे का? थोड्या वेळानं.
का मान्यता दिली ही? तर ह्या वृक्षाचं वैशिष्ट्य असं आहे की हा वृक्ष कमीत कमी 500 वर्ष तो जगतो, 500 वर्ष, त्याच्याहीपेक्षा जास्त काळ नाना हा वृक्ष याचं जीवनमान आहे. आणि या कालखंडामध्ये आज आपणाला असंही दिसतं, इकडं आपण पाण्याच्या भागात आहे म्हणून, पण जिथं प्याला.
नेहमीच काहीतरी वेगळं आणि जे समाजासाठी प्रबोधनात्मक असतं असंच काहीतरी त्यांचे नेहमीच उपक्रम चालू असतात आणि आपल्या संस्कृतीतनं ते महिलांपर्यंत किंवा समाजापर्यंत कसं पोहोचवता येईल याचं खूप छान उदाहरण ते त्यांच्या प्रत्येक कृतीतनं आतापर्यंत देत आलेत. आणि त्यापैकीच एक आजचा हा अतिशय आगळा वेगळा उपक्रम, म्हणजे आपण नुसतंच म्हणणं किंवा समाजाला सांगणं त्यापेक्षा ते स्वतः कृतीतनं आणणं त्यामध्ये भरपूर फरक असतो किंवा समाजावर त्या गोष्टी बिंबवून त्यासाठी त्यांना ते भाग पाडणं. तर आजचा हा खरंच खूपच छान उपक्रम आहे जो महिलांच्या अतिशय जिव्हाळ्याचा आजचा वटपौर्णिमेचा दिवस, जे वर्षानुवर्षे शास्त्र चालत आले त्याच्या मागं काहीतरी शास्त्रीय कारणं आहेत, पण त्याला आधुनिकतेची जोड देत आज सरांनी खूपच छान आजच्या वटपौर्णिमेचं औचित्य साधून खूप छान आजचा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलाय. आणि कायमच सर प्रत्येक गणपती उत्सव असू देत किंवा इतर काही आपले धार्मिक कार्यक्रम असू देत, प्रत्येक वेळी त्यातनं काही ना काहीतरी सामाजिक संदेश ते आपल्याला देतच असतात. तर त्यासाठी सगळ्यात आधी तुमचं खूप अभिनंदन आणि असेच उपक्रम यापुढे सुद्धा तुमच्याकडून होत राहोत आणि समाजाला त्याचा आणि आपण मिळून करू.
की वटसावित्रीच्या पौर्णिमेचा धार्मिक आख्यायिका आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु आज वडाच्या झाडाचं जे महत्त्व आहे, त्याच्या पारंब्या असतील, त्याच्या वैज्ञानिक दृष्टिकोन जो आबांनी सांगितला, हा सगळा सांगत सांगत आपल्याला खरं तर म्हणजे ऑक्सिजनची आपल्याला आता काय गरज भासते आणि ऑक्सिजनच्या ह्या सगळ्या कालखंडामध्ये आपल्याला 2 वर्षाच्या पाठीमागं कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजनची किती आपल्याला गरज भासत होती हे आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. दुसरं असं की या सगळ्या बाबतीमध्ये आज ज्यावेळेला आपण पर्यावरणाचा ज्यावेळेला ऱ्हास झाला आपण ज्यावेळेला सांगतो त्यावेळेला पर्यावरणाचा ऱ्हास रोखायचा असेल तर आपल्याला वृक्षारोपण प्रामुख्यानं करावं लागेल आणि वृक्षारोपण करण्याची कन्सेप्ट आणि वृक्षारोपण आपल्याला करण्याची उर्मी आणि ती प्रेरणा आज या वाचनालयाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना मिळते, ती खूप आनंदाची आणि
वडाची पूजा का करायची, पण त्याबद्दल सर्व स्त्रियांनी जर एक वड लावला तर त्यांना सरांना ते सांगायचं होतं की आपल्या भावनेवर किंवा आपल्या संस्कृतीवर आघात न करता इनडिरेक्टली त्यांना ते सांगायचं होतं की प्रत्येकाने जर वड लावला तर त्याचा आपल्या बरोबरच आपल्या पुढच्या किती पिढीला किती वर्ष तो वट वृक्ष जगतोय. मग आपण आपल्या पिढीसाठी संपत्ती जपून ठेवण्यापेक्षा एक वड जरी लावला तरी तो कितपत योग्य असणार आहे हे त्यांनी सांगितलं.
वा वा वा, छान छान.
एवढ्या सरांच्या ऐकण्यातून मला तरी ते.
आज वटपौर्णिमेच्या निमित्तानं आपण असा संकल्प करूया की आपण अंधश्रद्धेपासून मुक्त होऊया, कर्मकांडापासून मुक्त होऊया आणि नव्या जगामध्ये नव्या उमेदीनं जुनाट रूढी सोडून समृद्ध परंपरा निर्माण करणाऱ्या रूढी आपण निर्माण करूया आणि निसर्गाचं संवर्धन आणि जतन करूया. एवढं सांगतो. तुम्ही सगळ्या माता भगिनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिला. तुम्हाला एक पुस्तक दिले, ते पुस्तक आवर्जून तुम्ही वाचा. तुम्हालाही जमत नसेल आपल्या नातवांना द्या, मुलांना द्या, परंतु पुस्तक हा आपला माणसाचा सगळ्यात जवळचा मित्र आहे. काहीही न करता मित्रत्वाचं काम पुस्तकं करत असतात. त्यामुळे पुस्तकं वाचत चला, झाडे लावूया, झाडे जगूया आणि आपलं जीवन समृद्ध करूया. धन्यवाद.